त्या मागच्या वर्षी आम्ही सिम्बायोसिस विद्यापीठ यांना पुणे फेस्टिवलमध्ये सामावून घेतलं होतं. त्याचप्रमाणे भारतीय विद्यापीठ आणि त्यांनी दोन्ही संस्थांनी कार्यक्रम आम्हाला त्या ठिकाणी सादर केले होते. काही ओपनिंगमध्ये केलं होते, काही बालगंधर्वमध्ये केलं होतं. त्यावेळेस महाराष्ट्र शासनाचं आदिवासी संचालनालय जे आहे त्यांना आम्ही पुणे फेस्टिवलचे असोसिएट करून घेतलेले आहे आणि त्यांचं त्या ठिकाणी ओपनिंग सेरेमनीमध्ये आता डॉक्टरांनी सांगितलं ते वारपण नृत्य आहे आणि त्याच्याशिवाय वारली पेंटिंगचं आदिवासी भागातली लोक येऊन स्वतः ते करतात. हे यावेळेस अजून एक संस्था आम्ही त्या ठिकाणी जोडून घेतलेली. गणेश कला क्रीडा केंद्राचे कार्यक्रम सांगण्याची विनंती मी मागू शकतो.
नमस्कार. सर्वप्रथम पत्रकार बंधू भगिनीचं या ठिकाणी मनापासून स्वागत. एकोणीसशे एकोणनव्वद साली आदरणीय सन्माननीय पुण्याचे भागीरदाते माननीय कलमाडी साहेबांनी पुणे फेस्टिवल हा गणपती उत्सव सुरू केला आणि सुरू केला नाही तर संपूर्ण या फेस्टिवलच्या माध्यमातून गणपती उत्सव जगामध्ये या ठिकाणी फेमस झालेला आहे. अशा तऱ्हेचे अनेक कार्यक्रम या फेस्टिवलमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. जवळजवळ छत्तीस वर्ष होऊन गेले ह्या कार्यक्रमाचं संपूर्ण देखरेख कलमाडी साहेबांच्या अंडर होत असतं. पण ते आजारी असल्यामुळे आता या ठिकाणी त्यांची सर्व टीम या ठिकाणी आम्ही काम करतोय. आपल्याला कल्पना आहे की गणेश क्रीडा कलामध्ये जे जे कार्यक्रम होतात ते सर्व कार्यक्रमाचं त्या ठिकाणी मॅनेजमेंट आणि सिटिंग अरेंजमेंट आणि सिक्युरिटी सर्व आम्ही गेल्या अनेक वर्षापासून पाहतो. या वेळेला आवारा हूँ हा अशोक हंडे यांचा जो कार्यक्रम आहे तो सन्माननीय ज्येष्ठ कलावंत चित्रपट अभिनेते राज कपूर यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने आवारा हूँ हा कार्यक्रम अत्यंत देखणा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर मुशायरा माननीय अबिदा इनामदार या त्या स्पॉन्सर करतात आणि गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी मुशायराची जबाबदारी घेतल्याने अशा तऱ्हेने एकतीस ऑगस्टला आवारा हूँ आणि त्यानंतर एक सप्टेंबरला आपल्या महाराष्ट्रातील ख्यातनाम दिग्दर्शक गुरु पंडित मनीषा साठे आणि याहू यासुहितो ताकी मोते यांनी केलेलं एक जपानी नृत्य आविष्कार या ठिकाणी एक सप्टेंबरला होणार आहे. यामध्ये जपानी नृत्य, वादन, पारंपरिक संगीत, कथक नृत्याबरोबर कोरियन फॅन डान्स सेवन असे अनेक निरनिराळे कार्यक्रम तुम्हाला या वेळेला एक सप्टेंबरला सायंकाळी सात वाजता पाहायला मिळतील. असे तीन कार्यक्रम मोठे गणेश क्रीडांगणावर आहे आणि बाकीचे सर्व कार्यक्रम बालगंधर्वमध्ये आता सन्माननीय गोयल आणि आमचे सहकारी मित्र अभय साजड आणि आमचे दुसरे सहकारी मित्र डॉक्टर देसाई यांनी सांगितलेले. अशा तऱ्हेने जी उंची या ठिकाणी साहेबांनी ह्या फेस्टिवलच्या माध्यमातून गणपती उत्सवाची केलेली, त्या उंचीप्रमाणेच यावेळेला कार्यक्रम सर्व ठरलेले आहेत आणि या कार्यक्रम आपण सर्वांनी पाहायला यावं ही आपल्याला विनंती करतो. आपल्या सर्वांना पत्रकारांमध्ये आपल्या माध्यमातून यांना जास्तीत जास्त विनंती. धन्यवाद.
पुणे फेस्टिवल हे त्या ठिकाणी सामाजिक एकता राखणारं असं एक व्यासपीठ आहे. आणि ज्या दिवशी पुणे फेस्टिवल सुरू झालं त्यावेळेस कलमाडी साहेबांच्या खांद्याला खांदा लावून पी इनामदार साहेबांनी त्या ठिकाणी मुशायराचा कार्यक्रम सुरू केला आणि आजही तो आहे तो कार्यक्रम त्या ठिकाणी चालू आहे. त्या अभिनय इनामदार येऊ शकलेलं नाही, पण त्यांच्या वतीनं आलेलं या ठिकाणी अन्य इनामदार हे या ठिकाणी त्याच्याबद्दल माहिती.
नमस्कार. मागील सव्वीस वर्षापासून गणेश फेस्टिवल या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये उर्दू मुशायरा हा सलोख्याचं प्रतीक म्हणून डॉक्टर पी इनामदार युनिव्हर्सिटी यांच्या वतीने सलग सव्वीस वर्षापासून डॉक्टर आतापर्यंत म्हणजे या वर्षापर्यंत सलग सव्वीस वर्ष हे मुशायरा होत आलेला आहे आणि याच्या पुढेही हे चालू राहणार आहे. यामध्ये भारतातील नामवंत शायर, कवी या मुशायरामध्ये सम्मिलित होणार आहेत. त्यांची नावं वगैरे आपल्याला बोर्डवरती बघता येणारच आहे. आणि हा मुशायरा तुम्ही ऐकायला यावं त्याला कारण असं आहे की तुम्ही आले समजा तुमच्या वतीने तुमच्या माध्यमाने लोकांपर्यंत ही बातमी पोहोचवा की पुण्यात असा एक जल्लोष साजरा केला जातो गणेश फेस्टिवलच्या नावाने, ज्याच्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना सम्मिलित करून घेण्याचा हा जो आप काय म्हणतात मराठीमध्ये, जिसको कदम उठाया गया है, थोड़ा सा सॉरी फॉर that, ये जो कदम उठाया गया है ये इत्तेहाद भाईचारे की बहुत बड़ी मिसाल है और पूरे हिंदुस्तान के लोगों की इस फेस्टिवल पर नजर रहती है कि ये कब आने वाला है और कब इस, कब हम इसमें शामिल होंगे। बड़े बड़े कलाकारों ने यहाँ पर आकर अपनी पेशकश की है और उस पेशकश को करने में उन्होंने फख्र महसूस किया है कि हमने पुणे फेस्टिवल में अपना कार्यक्रम पेश किया है। इसके लिए मैं पुणे फेस्टिवल के सभी आयोजकों का बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूं कि उन्होंने पुणे का नाम पूरे हिंदुस्तान में नहीं बल्कि पूरी दुनिया में अभी मशहूर हो चुका है कि यहाँ जो प्रोग्राम होते हैं वो भाईचारा, उखुवत और एकता का बहुत बड़ा प्रतीक है। मैं जनाब सुरेश कलमाड़ी जी, उनके लिए खास दुआ करता हूँ कि अल्लाह उनको सेहत दे, तंदुरुस्ती दे। फिलहाल वो बीमार चल रहे हैं, वरना वो खुद आते थे, यहाँ प्रेस कॉन्फ्रेंस लेते थे। अल्लाह उनको सेहत दे, तंदुरुस्ती दे, कामयाबी दे। और मैं दुआ करता हूँ कि ये प्रोग्राम जो यहाँ पर चल रहा है, जिस तरह से जी आ, जिस तरह से ये प्रोग्राम आज तक चल रहा है, आइंदा सौ दो सौ साल बल्कि ताहयात ये चलता रहे, ऐसी दुआ करता हूँ। मुख्तसर मालूमात के लिए मैं आपको बता देना चाहता हूँ कि इनमें जो शायर और शायरात आ रही है उनके नाम मुख्तसर समझ लीजिए कि गोविंद गुलशन जी और इरशाद अंजुम साहब, आरिफ सैफी, निखत अमरोहवी, सज्जाद झंझट, महक कैरानवी, जुबैर अली ताबिश, डॉक्टर इफ्तिखार शकील, अब्बास कमर, कलीम जावेद किरतपुरी और पुणे से बहुत मशहूर शायर हिसामुद्दीन शोला साहब तशरीफ लाएंगे। इसमें खास तौर से मेहमान खुसूसी के तौर पर जो तशरीफ ला रही हैं वो बहुत बड़ी हस्ती हैं, सिटिंग एम पी हैं राज्यसभा की और खासदार फौजिया खान साहिबा इस प्रोग्राम के लिए खुसूसी तौर पर पुणे आने वाली हैं। और ये प्रोग्राम कितना कामयाब होगा ये आप सामीन बताएंगे, सुनने वाले बताएंगे कि कैसे कामयाब किया जाता है। मैं आप सबसे गुजारिश करता हूं कि अपने माध्यम से लोगों तक ये बात पहुंचाएं और ज्यादा से ज्यादा लोगों को जोड़ने की कोशिश करें। शुक्रिया।
धन्यवाद. पुणे फेस्टिवल दरवर्षी काही जीवन गौरव अवॉर्ड देते आणि काही फेस्टिवल अवॉर्ड त्या ठिकाणी देत असतात. यावर्षी पुणे फेस्टिवलनी दोन जीवन गौरव पुरस्कार दिलेले आहेत. एक पंच्याहत्तर वर्ष नुकतंच ज्यांनी पूर्ण केले ते भारती विद्यापीठाचे चान्सलर माननीय शिवाजीराव कदम यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन त्या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. आणि ज्यांनी पहिल्या दिवसापासून कलमाडी साहेबांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी पुणे फेस्टिवलचा एक भाग म्हणून ज्यांनी काम केलेले आहे ते माननीय पी इनामदार साहेब देखील, त्यांना देखील पुणे फेस्टिवल जीवन गौरव पुरस्कार देऊन त्या ठिकाणी त्यांचा सन्मान करणार आहे. त्याशिवाय पाच फेस्टिवल अवॉर्ड्स आम्ही देतो. त्याच्यामध्ये ज्येष्ठ नाट्यलेखक डॉक्टर सतीश आळेकर, भारतीय क्रिकेटपटू केदार जाधव, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ. पर्यटनाच्या संदर्भामध्ये दोन पुरस्कार मुद्दामून आम्ही दिलेले आहेत. माऊली कृषी पर्यटन केंद्राचे संचालक ज्ञान ज्ञानदेव कामटे आणि उद्योजिका सुप्रिया बडवे यांना पुणे फेस्टिवल अवॉर्ड देऊन त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. आणि त्याच पद्धतीनं दगडूशेठ हलवाईचे माननीय प्रतापराव गोडसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जय गणेश पुरस्कार देऊन यावेळेस नायडू गणपतीला आम्ही नाश्तापेठेतल्या नायडू गणपतीला सन्मानित करणार आहोत. धन्यवाद. काय पूर्व प्रश्न असतील तर आपण
आपले काय प्रश्न असतील विचारू शकता.
ऑल इंडिया मुशा मुशायरामध्ये दरवर्षी एक किंवा दोन लोकांना लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड दिला जातो, पण यावर्षी दिसत नाही.
देखिए, ये सिलसिला जो था पिछले सालों में हुआ करता था, लेकिन कोरोना काल से तकरीबन वो सिलसिला बंद हो गया है. हम कोशिश करेंगे कि आइंदा ऐसा कुछ एक स्टेप लिया जाए कि जिसके जरिए से लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड, खास तौर से लिटरेचर में जिन्होंने काम किया है, उनको लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड देने की हम कोशिश करेंगे. हम ये बात मैनेजमेंट में रखेंगे कि ऐसा कुछ अवार्ड फिर से शुरू किया जाए जो पिछले सालों में दिया जाता था.
अजून कोणाचा का प्रश्न? हे बोला.
दरवर्षी उद्घाटनाला हेमा मालिनीजी असतात, त्यांचं नृत्यही असतं, या वर्षी त्या नाही येत, काय कारण?
त्यांना जमत नाही, तारखा जमत नाहीये, त्यामुळे ते येऊ शकत नाही.
ते नाही, ते त्यांची दोन मुलगी पण डान्स करत होते ना.
हा आहे, पण त्यांना डेट्स जमत नाही.
काय आणखी काय?
अजून कोणाचा काय प्रश्न काय असेल?
पूर्वी बैलगाड्याच्या शर्यती बंद झालेल्या.
बैलगाड्याच्या शर्यतीमध्ये बॅन आला होता, पुन्हा आला होता, त्यामुळे त्या वादाच्या विषयामध्ये
पावसाळी पावसाळ्यात सुरू झाला. कॉन्ट्रोवर्शियल विषय होता ना बैलगाडा शर्यत, लांब राहिलं बरं त्यापेक्षा.
राज्यपाल राष्ट्रपती झाले.
हो, पण त्यांनी एकोणतीस तारखेला राज्यपालच असतील. आपलं जेव्हा उद्घाटन आहे त्या दिवशी ते राज्यपालच असतील, ते येतील. त्याचं आलंय कन्फर्मेशन, तरी आम्ही भेटणार आहे त्यांना जाऊन एक दोन दिवसात परत.
फॉर्म भरतील ना ते?
हा, फॉर्म भरण्याचं पंचवीस तारीख आहे ना ती, तर आपलं उद्घाटन एकोणतीस.
उपराष्ट्रपती
आशीर्वाद त्यांना आणखी जास्त.
हा.
स्थानिक कलाकार जे आहेत त्याच्यामध्ये पुण्या पुण्यातल्या नेहमी घेतला कसं यावर्षी?
आपण त्यासाठी इंद्रधनु आणि उगवते तारे एक वेगळं स्वरूप देतो. शाळांच्या आपण शाळांना पार्टिसिपेट करून घेतो आणि त्याच्या माध्यमातून तिथली प्राथमिकची माध्यमिकची मुलं आहे त्यांना आपण तिथे एंट्री देऊन त्यांचं सामूहिक नृत्य त्या ठिकाणी सादर करतो.
त्याचा काही क्रायटेरिया काही ठरवलं?
शाळांची एंट्री शाळा आणि शाळांचे बेस्ट परफॉर्मन्स आपण घेतो.
आता जे फिरोदिया करंडक, पुरुषोत्तम करंडक यामधले काही असतं फिरोदिया आणि पुरुषोत्तम करंडकचं जे चालू त्यामधले काही निवडताय?
अजून हा काय नाही, नाट्य ज्वेलरीतलं ते फिरोदियाचं नाटकाचं असतं. त्याच्यामध्ये आपण दोन नाटकं ठेवलेली आहे बालगंधर्वला, मुद्दामून पुणेकरांच्या प्रसिद्धीला दाद द्यावी म्हणून. आणि याच्याशिवाय दोन पत्रकार परिषदा होतील. एक पत्रकार परिषद जी असणार आहे ती बालगंधर्वला. एकूण सगळे मिळून चोपन्न कार्यक्रम आपल्या या पुणे फेस्टिवलचे.
पुरुषोत्तमच्या अंतिम स्पर्धा या गणपतीच्या नंतर होत आहेत. अदरवाईज आपण त्यांच्यातली पहिली दोन किंवा तीन एकांकिका दरवेळेला घेत असतो. धन्यवाद.
चालू आहे.
वीस तारखेला वीस तारखेला आपण एक पत्रकार परिषद पत्रकार भवनात ठेवलेली आहे. त्या दिवशी बालगंधर्वचे सर्व कार्यक्रम आपण सांगू. दुसरी बावीस तारखेला पत्रकार भवनात आहे. त्याबद्दल स्पोर्ट्स जे आपले आठ इव्हेंट आहेत त्याबद्दलची वेगवेगळी माहिती पूर्ण देऊ, जेणेकरून सर्व टोटल त्रेपन्न कार्यक्रम आपले आहेत यावर्षी. म्हणजे भरगच्च असे कार्यक्रम आहे. बालगंधर्वा तर दिवसाला तीन तीन चार चार कार्यक्रम, बालगंधर्वामध्ये फक्त एकट्यामध्ये तेवीस कार्यक्रम आहेत. तर त्या दृष्टीने मॅक्सिमम आपण प्रसिद्धी द्यावी, जेणेकरून पुणेकरांना त्याचा आनंद घेता येईल. आपण
केदार जाधव तुम्ही फक्त तुम्ही क्रिकेटचं घेतलं, दुसरं हे पुणे फेस्टिवल अवॉर्ड, त्यामध्ये स्पोर्ट्सचा दुसरा काय काय घेतलं नाही?
काय हा प्रत्येक क्षेत्रात देखील घेतलं, उद्योजक आहे,
आता कुस्तीवाला
उद्या.
हा
कुस्तीवाला मोळ आहे.
कुस्ती कुस्ती आणि क्रिकेट घेतलं.
हे.